दक्षिण सोलापूरच्या आमसभेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. आमदार सुभाष देशमुख आक्रमक होत उत्तरे देता येत नाहीत तर आमसभेला आलात कशाला अशा शब्दात पोलीस आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यांच्या या आक्रमक पावित्र्याकडे आमदार सचिन कल्याणशेट्टी फक्त पाहत राहिले. आमसभेत मंद्रुप पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना अवैध धंद्यांविषयी विचारणा करण्यात आली तेव्हा डान्स बार बंद करण्याचे अधिकार आमच्याकडे नाहीत, गुन्ह्यांची आकडेवारी आमच्याकडे नाही अशी गोलमोल उत्तरे आली. तेव्हा देशमुखांचा संताप वाढला. त्यांनी अशी उत्तरे देणार असाल तर सभेला आलात कशाला असं आक्रमक होत सांगितलं. यावेळी नागरिकांच्या समस्येबाबत देशमुखांनी प्रशासनाला धारेवर धरलं. संपूर्ण सभेत सुभाष देशमुख आक्रमक मूडमध्ये दिसले तर सचिन कल्याणशेट्टी शांतपणे पाहत राहिले. पोलीस प्रशासन आणि इतर खात्यांच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत सुविधांचा अभाव खपवून घेतला जाणार नाही असा ठाम इशारा देशमुखांनी दिला. आता या प्रश्नांवर प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल याकडे सोलापूरवासियांचं लक्ष लागलं आहे. देशमुखांचा हा अवतार तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.